यमदूत म्हणाले, वेदांनी जी कर्मे करावीत असे सांगितले आहे ते धर्म होत आणि ज्यांचा निषेध केला आहे ते अधर्म होत. वेद साक्षात भगवंतांचे स्वरूप असून स्वयंभू आहेत असे आम्ही ऐकले आहे. जगातील रजोमय, सत्वमय आणि तमोमय असे सर्व पदार्थ, सर्व प्राणी आपले परमाश्रय असलेल्या भगवंतांमध्येच राहतात. त्यांचे गुण, नाम, कर्म आणि रूप यानुसारच वेदच त्यांचे योग्य विभाग करतात. जीवाच्या कर्मांचे सूर्य, अग्नी, आकाश, वायू, इंद्रिये, चंद्र, दोन्ही संध्या, रात्र, दिवस, दिशा, पाणी, पृथ्वी, काळ आणि धर्म हे साक्षी असतात. यांच्याद्वारा अधर्म कळतो आणि मग दंडांच्या पात्रतेबद्दल निर्णय होतो. पापकर्म करणारी सर्व माणसे आपापल्या कर्मानुसार दंडनीय ठरतात. हे पुण्यशील पुरुषांनो, प्राणी जी कर्मे करतात त्यांचा गुणांशी संबंध असतोच, म्हणून सर्वांकडून काही पाप आणि काही पुण्य होतच असते. देहधारी कोणीही कर्म केल्याशिवाय राहूच शकत नाही. या लोकात जो मनुष्य ज्या प्रकारचा आणि जितका अधर्म किंवा धर्म करतो तो परलोकामध्येही त्याचे तितकेच आणि तसेच फळ भोगतो. हे देवश्रेष्ठांनो, सत्व, रज आणि तम या तीन गुणांतीत भेदांमुळे या लोकी तीन प्रकारचे प्राणी दृष्टीस पडतात. पुण्यात्मे, पापात्मे आणि पुण्यपाप दोन्हींनी युक्त किंवा सुखी दुःखी आणि सुखदुःख दोहोंनी युक्त. तसेच परलोकामध्ये सुद्धा त्यांच्या त्रिविधतेचे अनुमान करता येते. वर्तमान काळच भूतकाळ आणि भविष्यकाळाचे अनुमान करून देतो. तसेच वर्तमान जन्मातील पापपुण्यसुद्धा मागील आणि पुढील जन्मांच्या पापपुण्याचे अनुमान करून देतात. भगवान ब्रह्मदेवांसारखे यमराज स्वतःच्या नगरात राहूनच मनानेच सर्वांचा भूतकाळ पाहतात. त्याचबरोबर ते त्यांच्या भविष्यकाळाचाही विचार करतात किंवा शरीरात राहणारा अजन्मा क्षेत्रज्ञ जीवाचा भूतकाळ जाणतो, तसाच त्याच्या भविष्यकाळाचा विचार करतो. जसे झोपी गेलेला मनुष्य स्वप्नामध्ये दिसणाऱ्या कल्पित शरीरालाच आपले खरे शरीर समजतो आणि खऱ्या शरीराला विसरतो, त्याचप्रमाणे जीवालासुद्धा आपल्या पूर्वजन्मातील स्मृती राहत नाही आणि वर्तमान शरीराशिवाय त्याला अगोदरच्या किंवा पुढच्या शरीरासंबंधी काहीच कल्पना येत नाही. जीव या शरीरामध्ये पाच कर्मेंद्रियांनी स्वतःची कामे करतो, पाच ज्ञानेंद्रियांनी शब्दादी पाच विषयांचा अनुभव घेतो आणि सोळाव्या मनाच्या साहाय्याने तो स्वतः एकटाच मन, ज्ञानेंद्रिये आणि कर्मेंद्रिये या तिघांच्या विषयांचा उपभोग घेतो. जीवाचे हे सोळा कला आणि सत्वादी तीन गुणांचे लिंग शरीर अनादी आहे. हेच जीवाला वारंवार हर्ष, शोक, भय आणि कष्ट देणाऱ्या जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकविते.
जो जीव अज्ञानाने काम, क्रोध, लोभ, मोह, मद व मत्सर या सहा शत्रूंवर विजय मिळवित नाही त्याला त्याची इच्छा नसतानाही निरनिराळ्या वासनांनुसार अनेक कर्मे करावी लागतात. अशा स्थितीत तो रेशमाच्या किड्याप्रमाणे स्वतःच आपल्याला कर्माच्या जाळ्यात अडकवून घेतो आणि मोहाचे शिकार बनतो. कोणताही शरीरधारी जीव कर्म केल्याशिवाय एक क्षणभरही राहू शकत नाही. प्रत्येक प्राण्याचे स्वाभाविक गुण बळजबरीने त्याला आपल्या अधीन करून त्याच्याकडून कर्म करवितात. जीव आपल्या प्रारब्धानुसार स्थूल आणि सूक्ष्म शरीर प्राप्त करतो. त्याच्या स्वाभाविक प्रबळ वासनांमुळे त्याला मातेसारखे स्त्रीरूप किंवा पित्यासारखे पुरुषरूप प्राप्त होते. प्रकृतीशी संसर्ग झाल्यानेच पुरुष आपले मूळ स्वरूप विसरून शरीरालाच आपले खरे रूप मानतो. हा भ्रम भगवंतांच्या भजनाने लवकरच नाहीसा होतो. हा अजामिळ शास्त्रज्ञ होता. शील, सदाचार आणि सद्गुणांचे तो आगर होता. ब्रह्मचारी, विनयशील, जितेंद्रिय, सत्यनिष्ठ, मंत्रवेत्ता आणि पवित्र होता. हा गुरु, अग्नी, अतिथी आणि वृद्ध पुरुषांची सेवा करणारा होता. तसेच हा अहंकाररहित, सर्व प्राण्यांचे हित इच्छिणारा, साधू, मितभाषी आणि निर्मत्सरी होता. एके दिवशी हा ब्राह्मण आपल्या वडिलांच्या आज्ञेनुसार वनात गेला आणि तेथून फले, फुले, समिधा व दर्भ घेऊन घरी येऊ लागला. परत येतेवेळी त्याला एक कामातूर शूद्र मद्यपान करून कोणा वेश्येबरोबर विहार करीत असलेला दिसला. वेश्यासुद्धा मद्यपान करून धुंद झाली होती. नशेमुळे तिचे डोळे भिरभिरत होते. तिची अवस्था अर्धनग्न होती. तो निर्लज्ज आचारभ्रष्ट शूद्र त्या वेश्येबरोबर कधी गात, कधी हसत तर कधी वेगवेगळ्या क्रीडा करीत असे. तो शूद्र कामोद्दीपक वस्तू लावलेल्या हातांनी त्या स्त्रीला आलिंगन देत होता. त्यांना या अवस्थेत पाहून अजामिळ एकदम मोहित आणि कामातूर झाला. जरी अजामिळाने आपले धैर्य आणि ज्ञानानुसार कामवेगाने विचलित झालेले आपले मन आवरण्याचा पुष्कळ प्रयत्न केला तरीसुद्धा त्याला ते शक्य झाले नाही. कामपिशाच्याने त्या वेश्येचे निमित्त करून अजामिळाचे मन ग्रासून टाकले. शुद्धबुद्ध हरपून आता तो मनोमन त्या वेश्येचे चिंतन करू लागला आणि त्याने स्वधर्म सोडून दिला. तो आपल्या पित्याची सर्व संपत्ती खर्च करून त्या स्त्रीलाच रिझवू लागला. ती ज्याच्यामुळे प्रसन्न होईल अशाच तिला आवडणाऱ्या गोष्टी तो करू लागला. त्या स्वच्छंदी स्त्रीच्या नेत्रकटाक्षांनी भुललेल्या त्या पाप्याने आपल्या कुलीन, नवयुवती, विवाहित ब्राह्मण पत्नीचाही त्याग केला. हा मूर्ख ब्राह्मण न्यायाने अन्यायाने जसे आणि जिथे कुठे धन मिळेल तेथून ते आणून त्या वेश्येच्या मोठ्या कुटुंबाचे पालनपोषण करीत असे. या पापी पुरुषाने शास्त्राज्ञेचे उल्लंघन करून स्वच्छंद आचरण केले आहे. सत्पुरुषांनी याची निंदा केली आहे. पुष्कळ दिवसपर्यंत याने वेश्येच्या अपवित्र अन्नाने आपले जीवन व्यतीत केले आहे. यामुळे याचे सर्व जीवनच पापमय आहे. म्हणून आपल्या पापांचे काहीही प्रायश्चित्त न घेतलेल्या या पापी पुरुषाला आम्ही यमराजांकडे नेत आहोत. तेथे हा आपल्या पापाची शिक्षा भोगून शुद्ध होईल. अध्याय पहिला समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां षष्ठस्कन्धे जामिलोपाख्याने प्रथमोऽध्यायः. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे. भवे भवे यथा भक्तिः पादयोस्तव जायते तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यतः प्रभो. नामसङ्कीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनस्तं नमामि हरिं परम्. हृदयांतरी वसेतु श्री गुरुमाऊली वरदहस्तधर मम श्री तव प्रेमलाभो जन्म जन्मांतरी. उद्धारावे चैतन्यघन सद्गुरु श्री हरिराया जो सर्वदा गुप्तजनांत वागे प्रसन्न भक्ता निजबोध सांगे सद्भक्तिभावा करिता भुकेला विसरू कसा मी गुरुपादुकाला. श्री सद्गुरु चरणारविंदार्पणमस्तु. श्रीकृष्णार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.